चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
इस दिवाली और शादी के समय आपके परिवार को जो भी कपड़े चाहिए, सब मिलते हैं एक ही जगह पर. पुरुषों के लिए ट्रेंडी शेरवानी, कुर्ता पायजामा,
महिलाओं के लिए खूबसूरत साड़ी, लहंगा और डिजाइनर गाउन, बच्चों के लिए क्यूट और कलरफुल ड्रेसेस, सब कुछ एक ही रूफ के नीचे.
शॉपिंग यहाँ सिर्फ खरीदारी नहीं, ये है परिवार का उत्सव.
दिवाली की रोशनी से सजाइए अपना घर.
और इनके लिए सही कपड़े मिलते हैं सिर्फ बीएससी में. त्योहार के कपड़े और परिवार की खुशी, सब कुछ एक ही जगह पर.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. देशातील बँकांच्या विलिनीकरणासाठी नवीन प्रस्ताव. देशभरातील अनेक लहान बँकांचे मोठ्या बँकांमध्ये विलिनीकरण करण्याचा प्रस्ताव समोर आला आहे. त्यामुळे आता बँकिंग क्षेत्रात एकच खळबळ उडाली आहे. सरकारने हा निर्णय घेतल्यानंतर लाखो खातेधारकांवर परिणाम होण्याची शक्यता देखील व्यक्त केली जात आहे. केंद्र सरकारने मेगा बँक विलिनीकरणाची योजना आखली आहे. आर्थिक वर्ष 2027पर्यंत लहान बँकांचं मोठ्या बँकांमध्ये विलिनीकरण केलं जाईल. केंद्र सरकार या विलिनीकरण योजनेवर काम करत असून भारतातील बँकिंग क्षेत्र सार्वजनिक क्षेत्रातील बँक विलिनीकरणाच्या दुसऱ्या मोठ्या टप्प्याकडे वाटचाल करीत असल्याचे चित्र स्पष्ट झाले आहे. 10वी परीक्षेचे उत्तीर्णता निकष आता 33 टक्क्यांवर येणार. कर्नाटक शालेय परीक्षा आणि मूल्यांकन मंडळाने विद्यार्थ्यांवरील दबाव कमी करण्यासाठी आणि उत्तीर्ण होण्याचे प्रमाण सुधारण्यासाठी SSLC परीक्षा उत्तीर्ण होण्याचे गुण 35 टक्क्यांवरून 33 टक्क्यापर्यंत कमी केले आहेत. नवीन नियमानुसार विद्यार्थ्यांना उत्तीर्ण होण्यासाठी आता 625पैकी किमान 206 गुण, म्हणजेच अंतर्गत आणि बाह्य मूल्यांकनासह 206 गुण मिळवणे आवश्यक आहे. मात्र यामध्ये एक अडचण आहे. त्यांना प्रत्येक विषयाच्या लेखी परीक्षेत किमान 30% गुण मिळवणे आवश्यक आहे, जे 80पैकी 24 गुण इतके प्रमाण येते. कर्नाटक माध्यमिक शिक्षण परीक्षा मंडळ सुधारणा 2025च्या नियमावलीच्या मसुद्याचा भाग असलेला हा बदल 25 जुलै 2025 रोजी राज्य राजपत्रात प्रकाशित झाला. पालक, शिक्षक आणि जनता अभिप्राय देऊ शकतील अशा 15 दिवसांच्या हरकती कालावधीनंतर हा नियम अंतिम होण्याची शक्यता आहे.
गोव्याचे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान कृषी मंत्री रवी नाईक यांचे निधन. गोव्याचे दोन वेळा माजी मुख्यमंत्री राहिलेले, आता आणि सध्या कृषी मंत्री असलेले रवी नाईक यांचे बुधवारी पहाटे हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने निधन झाले. रवी नाईक यांनी 79व्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी मंत्री रवी नाईक यांच्या निधनाची माहिती दिली. रवी नाईक यांच्या निधनाने गोव्यावर शोककळा पसरली असून कार्यकर्ते शोकसागरात बुडाले आहेत. मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी रवी नाईक यांच्या निधनानंतर भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. रवी नाईक यांच्या पश्चात पत्नी, दोन मुलगे, सुना आणि तीन नातवंडे असा परिवार आहे. रवी नाईक यांना बुधवारी पहाटे हृदयविकाराचा झटका आला. त्यानंतर त्यांना फोंडा येथील एका खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. उपचारावेळीच त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यानंतर रवी नाईक यांचे पार्थिव फोंडा येथील त्यांच्या निवासस्थानी हलवण्यात आले. त्यांच्या पार्थिवाचे अंत्यदर्शन घेण्यासाठी कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली होती. गँगवाडी परिसरात अज्ञाताचा खून. बेळगावातील गँगवाडी परिसरात मंगळवारी रात्री एका 55 वर्षीय अनोळखी व्यक्तीचा खून करण्यात आल्याची घटना उघडकीस आली आहे. या घटनेनंतर पोलिसांनी तातडीने घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार मृत व्यक्तीची अद्याप ओळख पटलेली नाही. सुमारे 55 वर्षे वयाचा हा पुरुष रात्री उशिरा रस्त्याच्या कडेला गंभीर जखमी अवस्थेत आढळला. त्या मयत व्यक्तीच्या अंगावर मोठ्या गंभीर स्वरूपातील वार झाले असून या प्रकरणी पोलीस तपास सुरू आहे. पोलिसांनी याबाबत अधिक माहिती उपलब्ध झाली नसल्याचे सांगितले आहे. बेळगुंदी येथे युवकाचा सर्पदंशाने मृत्यू. शेतात सर्पदंश झाल्याने युवकाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना बेळगाव तालुक्यातील बेळगुंदी गावात घडली आहे. मंगळवारी रात्री बेळगुंदी गावात सर्पदंशाने मृत्यू झालेल्या युवकाचे नाव करण पाटील, वय 34, राहणार कलमेश्वर गल्ली, बेळगुंदी असे आहे. याबाबत समजलेल्या माहितीनुसार करण हा पुणे येथे एका नामांकित कंपनीमध्ये नोकरीला होता. वर्क फ्रॉम होममध्ये तो आपल्या गावी आला होता. त्यावेळी मंगळवारी घरासमोरील शेतात रात्री त्याला साप चावला होता. त्याला उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचाराचा उपयोग न होता त्याचा मृत्यू झाला आहे. BSC मॉलमध्ये खरेदीसाठी ग्राहकांची मोठी पसंती आणि गर्दी. दिवाळीच्या निमित्ताने येथील BSC शोरूममध्ये ग्राहकांची मोठी गर्दी होत आहे. या ठिकाणी या शोरूममध्ये ग्राहकांच्या पसंतीचे सर्व प्रकारचे कपडे एकाच छताखाली उपलब्ध असल्यामुळे ग्राहक वर्ग मोठ्या संख्येने या ठिकाणी गर्दी करीत आहे. याचे प्रत्यंतर या ठिकाणी येत असून ग्राहक वर्ग उत्साहाने खरेदीला प्राधान्य देत आहे.
अंधारावर मात करून दिव्याची रोषणाई करत जीवनात प्रकाश आणणारा दिवाळीचा सण हा अत्यंत उत्साहाने साजरा केला जातो. या निमित्ताने हा आनंद अधिक वाढवण्यासाठी BSC शोरूमने अत्यंत रास्त दरात कपडे उपलब्ध करून ग्राहकांचा आनंद द्विगुणित केला आहे. सुंदर पोशाख, साड्या, लहान मुलांचे कपडे आणि इतर खरेदीसाठी ग्राहकांची या ठिकाणी मोठी गर्दी होत आहे. त्यामुळे या ठिकाणी अत्यंत उत्साहाने ग्राहक वर्गाची पावले वळत असल्याचे चित्र दिसून येत आहे. माजी नगरसेवक नेताजी जाधव यांचा अमृत महोत्सव सोहळा उद्या. माजी नगरसेवक नेताजी जाधव यांचा अमृत महोत्सव सोहळा गुरुवार दिनांक 16 रोजी सकाळी 10 वाजता मराठा मंदिर येथे आयोजित केला आहे. गेल्या काही दिवसांपासून अमृत महोत्सव स्वागत कमिटीतर्फे सोहळ्याची तयारी केली जात असून कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्राचे माजी अर्थमंत्री आमदार जयंतराव पाटील उपस्थित राहणार आहेत. अध्यक्षस्थानी मध्यवर्ती महाराष्ट्र एकीकरण समितीचे खजिनदार प्रकाश मरगाळे उपस्थित राहणार आहेत. कार्यक्रमाला नागरिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले आहे. याचबरोबर स्मार्ट न्यूज मराठीचे आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.